शेतकरी बांधवांनो, काही ठिकाणी जे आहे ते असे पानं ऊसाचे लालसर पडत असल्याबाबत शेतकरी जे आहे ते फोन करून विचारणा करत आहेत, हे का होत आहे. तर हे थंडी जसं जसं वाढेल तसं तसं हे आपल्या भागामध्ये हे निदर्शनास यायला सुरुवात होईल. तर हे लालसरपणा जो काही येण्याचं कारण आहेत, अशा पद्धतीचा हा लालसरपणा जो काही मेजर जो आहे तो शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये किंवा ही जी व्हरायटी आहे ही फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहा बऱ्याच म्हणजे तेरा शून्य शून्य सातमध्ये जो आहे तो आम्हाला तो दिसतोय. तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे आता थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि अशा ठिकाणी जे आहे जसं जसं वातावरणाचा जो आहे तो बदल होतो आणि वातावरण जसं जसं बदलतं तसं तसं वेगवेगळे अन्नद्रव्य जे आहे ते ग्रहण करताना जे आहे ते पिकांना जे आहे ते अडथळे निर्माण होतात. तर त्याच्यामुळेही आता या ठिकाणी आणखीन जर बघितलं तर हा लालसरपणा आणखीन जास्त आपल्याला दिसतोय हा जो आहे. तर हे जे काही डिफिशियन्सी जी काही आपण म्हणतो किंवा एक प्रकारचं जे आहे ते अन्नद्रव्याची कमतरता जी आहे तर ते घालवण्यासाठी जे आहे ते आपण बारा एकसष्ट खताची जी आहे ते फवारणी पाच ग्रॅम प्रति एक लिटर पाणी आणि सोबत आपण महाराष्ट्र ग्रेड दोनचं सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आपण ह्या ठिकाणी घेऊ शकतो. ते लिबरल घेऊ शकता किंवा त्या ठिकाणी आपण जे आहे ते व्ही एस आयचं मल्टी मायक्रोन्युट्रिएंट दोन मिली प्रति एक लिटर पाणी ह्याप्रमाणे घेऊ शकता. बी एस एफचं लिबरल घेताना आपण एक ते दीड ग्राम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जर घेतलं तरी चालेल. मात्र ह्याच्यात महत्त्वाचं स्फुरद हा घटक देणं गरजेचं आहे आणि स्फुरद देण्यासाठी मग जे आपण एन पी के म्हणतो त्याच्यातला महत्त्वाचा एक तर बारा एकसष्टच्या माध्यमातून आपण पाच ग्रॅम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे द्यावा किंवा आपल्याकडे घरी जुनं जर तेरा चाळीस तेरा असेल तर ते जरी दिलं तर चालेल. आणि त्या माध्यमातून हा जो काही रंग म्हणजे डिस्कलरेशन जे काही होत आहे ऊसाचं तर ते आपण त्या ठिकाणी थांबवू शकतो अन्नद्रव्य जे आहे ते पानांच्या माध्यमातून देऊन.